नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 टर्म माळशिरस विधानसभेचे आमदार असणारे स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांचे कुटुंबीय भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे sarchitnis तथा satara jilha prabhari yuva nete sankalp भैया डोळस यांनी कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा संकल्प केला आहे. देशाचे virodhi pakshnete rahulji gandhi यांच्या समवेत राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांची पायमल्ली झाली आहे. अनुसूचित जातीमध्ये घुसखोरी करणाऱ्या खोटा जातीचा दाखला असणाऱ्या व्यक्तीला माळशिरस विधानसभेची उमेदवारी दिली आहे. देशाचे pantapradhan narendraji modi व महाराष्ट्र राज्याचे mukhyamantri devendraji fadanvis यांचा झंझावाती विकास देशाला व राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणार आहे. अशा अनेक मुद्द्यांसह yuva nete sankalp भैया डोळस यांनी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्याशी dasur येथील kalavati nivas या ठिकाणी संवाद साधला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण माळशिरस तालुक्यातील dasur या गावी आलेलो आहे. या ठिकाणी ज्यांनी 10 वर्ष या माळशिरस तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून जनतेची सेवा केली असे माळशिरस विधानसभेचे माजी आमदार स्वर्गीय हनुमंतरावजी डोळस यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्यामध्ये ज्या काही विकासाच्या पायाभूत सुविधा होत्या त्या काळामध्ये स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून केलेल्या होत्या आणि आज त्यांचाच परिवार हा राष्ट्रवादीच्या विचाराने आहे. परंतु आता नेमकी खरं महाराष्ट्रामध्ये जे आहे हे राजकीय उलथापालथ घडामोडी ह्या घडत आहेत त्या, त्याच्यामुळे आपण आता नेमकं हे डोळस कुटुंबियांचा जो काय प्रवास आहे, संघर्ष आहे त्याविषयी जाणून भविष्यामध्ये त्यांची नेमकी कशी वाटचाल आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्ते sankalp भैया, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते. नमस्ते.
मला सांगा, आता ही नेमकं जी सध्याची राजकीय परिस्थिती आणि पूर्वीचे तुमचे आमदार साहेब या ठिकाणी असतानाचे नेमकं कसं होतं खरं?
कसं आहे कदम साहेब, गेल्या 15 वर्षा अगोदर राजकारण बरंच वेगळं होतं. 2009 साली जेव्हा मतदारसंघ राखीव झाला त्यावेळेस माझ्या वडिलांची ह्या तालुक्यातली पहिली निवडणूक होती आणि अत्यंत संघर्ष असणारा तो काळ होता, कारण की एका प्रतिस्पर्धीने खोटा दाखला काढून, बनावट दाखला काढून अनुसूचित जातीत अतिक्रमण करून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला होता आणि संपूर्ण मनाने ताकदीने प्रयत्न करूनसुद्धा त्या व्यक्तीचा दाखला त्यावेळेस शाबूत राहिला आणि 2 नंबर त्या व्यक्तीला स्वीकारावा लागला, पराभव स्वीकारावा लागला आणि सत्तेची जीत झाली, त्यावेळेस विजय झाला. आणि त्या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये 2010 ते 2014पर्यंत इतक्या मोठ्या पुराव्यासहित, इतक्या मोठ्या 4 पिढीच्या पुराव्याच्या संपूर्ण दस्तावेजांबरोबर त्यांच्या संपूर्ण खोल अभ्यासासहित उच्च न्यायालयामधील याचिका दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांना 2014मध्ये व्यवस्थितपणे घरी बसवण्याचा निर्णय घेतला. छाननीत त्यांचा दाखला बाद झाला आणि कुठं ना कुठं अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जातीत असणाऱ्या घटकाला संधी मिळावी हा जो लढा माझ्या वडिलांनी कायमस्वरूपी हाती घेतला होता, त्या लढ्याला मी कायमस्वरूपी पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला एखादं पद नाही मिळालं त्यांनी काय आपल्याला फरक पडत नाही, पण जातीत, अनुसूचित जातीत, अनुसूचित जमातीत ह्या कुठल्याही पद्धतीमध्ये घटकाला वंचित राहता कामा नये आणि कुठलाही अन्याय त्यांच्यावर घडला नाही पाहिजे. त्या विचाराने सुप्रीम कोर्टामध्ये मी धाव घेतली, त्यांनाही माझ्या केसमध्ये तथ्य वाचलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये मला परत एकदा पुनर्विचार याचिका करायची संधी दिली, जी याचिका आता सुरू आहे. कसं आहे कदम साहेब, मला फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की ज्या पवार साहेबांबरोबर आपण इतके वर्ष राहिलो, ज्या नेतृत्वांनी आपल्याला राजकारणातल्या अनेक गोष्टी सामोरे जात असताना मार्गदर्शन त्या गोष्टींचं केलं, सन्माननीय राहुल गांधीजी यांनी सर्व काँग्रेस पक्षाचे व UPA आघाडीच्या खासदारांना शपथविधी लोकसभेमध्ये घेत असताना विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं पुस्तक हातात घेऊन काहीतरी असंवैधानिक ह्या देशामध्ये घडत आहे निवडणूक आयोगाच्या संदर्भात आणि इतर संदर्भात, म्हणून संविधान शाबूत राहायला पाहिजे आणि संविधान कधीही हे नाही झाला पाहिजे, त्याचा लिलाव झाला नाही पाहिजे, ह्या अनुषंगाने त्यांनी संविधानाचं पुस्तक हातात घेऊन शपथविधी प्रत्येकाचा केला. आणि त्याच UPA आघाडीचं घटक पक्ष असलेले शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस एका घुसखोरी करणाऱ्या, अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी देऊन जर ह्या मतदारसंघामध्ये एक OBC जातीत जन्मलेल्या व्यक्तीला SC राखीवमध्ये लादत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्या अनुषंगाने त्या पक्षाचे विचार नेमके कुठल्या पातळीवर घसरलेले आहेत तिकडून आपल्याला त्या गोष्टी समजून येतात. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की परिवर्तनाचा काळ आहे, नवीन सूर्योदय झालेला आहे. आदरणीय मोदी साहेबांनी देशपातळीवरती विकास इतक्या मोठ्या पद्धतीने केलेला आहे, संपूर्ण जगामध्ये भारताचं नावलौकिक झालेलं आहे आणि सन्माननीय devendraji fadanvis साहेबांनी महाराष्ट्राला एक नवीन दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कधी ना कधी आदरणीय devendraji fadanvis साहेबांची भेट घेऊन त्यांच्या परवानगीनुसार भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची संधी जर त्यांनी दिली तर आम्ही सहज म्हणजे संपूर्ण कुटुंब विचार करून फडणवीस साहेबांबरोबर त्यांचे हात बळकट करण्याचा प्रयत्न ह्या तालुक्यामध्ये आमच्या कुटुंब, आमच्या परिवाराच्या सहकार्यानं करू.
म्हणजे आता खऱ्या अर्थानं तुमची राष्ट्रवादीवर निष्ठा होती, परंतु राष्ट्रवादीने सुद्धा काय अनुचित प्रकार काँग्रेसच्या माध्यमातून केले ते, त्याच्यामुळं तुमची आता मानसिकता जी आहे, विकास बी आहे आणि पुढची दूरदृष्टी ठेवून तुम्ही भाजपच्या पक्षामध्ये जाण्याचा जो निर्णय निर्णयापर्यंत आलेला आहे, म्हणजे ते खऱ्या अर्थानं हा तुम्ही निर्णय घेताना म्हणजे तालुक्यामधील जे काही तुमच्या विचाराचे लोक आहेत त्यांना तुम्ही चर्चा वगैरे करणार आहात का?
बरोबर आहे. 100% सर्वांची विचारविनिमय करण्यानंतरच आपण निर्णय घेणार. आणि महत्त्वाचं म्हणजे 2019मध्ये जेव्हा प्रस्थापितांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडचिठ्ठी दिली आणि भारतीय जनता पक्षात जाण्याचा निर्णय घेतला, त्या पडत्या काळात सुद्धा आम्ही पक्षात थांबलो. मी असो, शंकरराव देशमुख साहेब असतील, नाना, ते प्रदेश sarchitnis म्हणून त्यांनी काम पाहिले बरेच दिवस, आणि फतेसिंह दादा असतील, इतर आमची सगळी मंडळी असेल, राष्ट्र निष्ठावंत लोकांनी कधीही पवारसाहेबांना त्या ठिकाणी विसरले नाहीत आणि आयुष्यभर पुरोगामी विचारांनी काम करणारे हे सर्व नेते मंडळी आणि सर्व तालुक्यातील लोक हे आदरणीय पवारसाहेबांबरोबरच थांबले.
म्हणजे राष्ट्रवादीचे निष्ठावान मंडळी.
आणि अलीकडच्या काळामध्ये प्रस्थापितांचं त्या ठिकाणी घरवापसी झाल्यावरती कुठं ना कुठं त्यांच्यावर, आमच्यासारख्या लोकांवर मोठ्या प्रमाणात दुर्लक्षसुद्धा पक्षाचं झालं आणि तेही आपण तुम्ही नाकारू शकत नाही. तर त्या अनुषंगाने अनेक लोक अन्यायामुळं वंचित राहिलेले आहेत, त्यांना त्या गोष्टीचा त्रास झालेला आहे आणि न्याय हा सर्वांना मिळावा, विकासाचं धोरण व्यवस्थित तालुक्यामध्ये आखलं गेलं पाहिजे, गावोगावी विकास पोचला पाहिजे, त्या भूमिकेनं आणि त्या मानसिकतेनं आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनं काम करत राहावं अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे.
निश्चितपणे आपण पाहिलं की आता काही दिवसावर माजी आमदार शामरावजी पाटील यांचे कुटुंबीय आता भाजपमध्ये जात आहे आणि राष्ट्रवादीचे ज्यांनी 10 वर्ष या माळशिरस तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं ते स्वर्गीय हनुमंतरावजी डोळस यांचे सुद्धा कुटुंबीय भाजपच्या वाटेवर आहे. म्हणजे निश्चितपणे माळशिरस तालुका हा खऱ्या अर्थानं परिवर्तनाच्या लाटेकडे जातोय असा एक ह्या माळशिरस तालुक्यातील सूर आहे. कारण अनेक जण भारतीय जनता पक्षाच्या केवळ विकासाच्या मुद्द्यावर आणि खऱ्या अर्थानं जे देशामध्ये जे काय औद्योगिकरण होत आहे त्याच्यामुळं हे भाजपच्या वाटेवर आहेत. निश्चितपणे तुमचा हा जो निर्णय आहे हे तुमच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचू आणि तुमचा जो हा निर्णय हा समाज माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोचू किंवा भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोचू. तुम्ही आलात आणि ज्या काय प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
आपले आभार.